आज नजारा लई खास आहे का रे?
हो.
पावसाळ्याचे दिवस लई खास लागतात, है का नाही बरं? सगळं हिरवा एकदम खास. अरे, थैली घेऊन कुठे गेलता?
काय म्हणतात तुम्हाला माहित नाही का?
नाही.
ते माझ्या बायकोचे आई बापाचे लय भांडणं होत होते, तर त्याला आत्ता बाहेर गावी लांब सोडून आलो.
हा. काऊन?
भांडणं रोज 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 भांडणं.
म्हणजे तुपल्या बायकोसाठी तुपले आई बाबा नेऊन घातले तू?
मग काय करू ताई, तुम्ही सांगा.
आई बाबा नेऊन घातले बायकोसाठी?
हो.
कुठे सोडले?
वृद्धाश्रम मध्ये.
अरे, हे तुमच्यासारखी नालायक औलाद आहे ना, तुमच्यासारखी नालायक औलाद या जगात जास्त झाली म्हणून आपले मायबाप वृद्ध आश्रम मध्ये सोडा लागले. तुमच्यासारखी नालायक औलाद. अरे, काय काय गरीब लोक पाय किती गरीब आहे, एक टाइम खायची सोय नाही त्यांची, पण ते त्यांचे मायबापा सांभाळायला लागले. आणि तुमच्यासारखे कर्मचारी, तुमच्यासारखे कर्मचारी तुमच्या मायबापा आश्रम मध्ये नेऊन घाला लागले. हा, तुमच्या जवळ तेवढा बी वेळ नाही का? अरे, जर त्यांनी तुम्हाला वेळ दिला लहानपणे, तुम्हाला या मुद्द्यावर लावलं, तुम्हाला नोकरीवर लावलं, तर तुमचं काम आहे तुमचे मायबापा सांभाळायचा. आज तुम्ही नोकरीवर लागले, तुमचे मायबापा सांभाळत नाही का तुम्ही? जा नीट आधी तुपल्या मायबापान.
बर बर.
नालायक औलाद कुठली.